संक्रांत म्हटली की उखाणे आलेच, आहे की नाही? आणि उखाणे सगळ्यांनाच आवडतात. अंगणात टाकला सडा, त्यावर काढलेली रांगोळी छान. अंगणात टाकला सडा, त्यावर काढलेली रांगोळी छान. रवींद्र पंतांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. मोगऱ्याच्या फुलाचा सुटला घमघमाट, मोगऱ्याच्या फुलाचा सुटला घमघमाट वास. रवींद्र पंतांना भरवते पेढ्याचा घास. श्रावणात पडला पाऊस, श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा. श्रावणात पडला पाऊस, पावसात पडल्या गारा. रवींद्रपंत बघायला चेहरा, आला प्रेमाचा वारा. रवींद्रपंत बघायला आले चेहरा, आला प्रेमाचा वारा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. रवींद्रपंतांच्या जीवनात आले प्रीतीचे आहेर. रवींद्रपंतांच्या जीवनात आले प्रीतीचे आहेर. गोकुळामध्ये कृष्ण खातो चोरून चोरून दही. गोकुळामध्ये कृष्ण खातो चोरून चोरून दही. रवींद्रपंतांनी केली माझ्या मंगळसूत्रावर सही. दुधापासून बनवते दही, दुधापासून बनवते दही, दह्यापासून बनवते ताक. दह्यापासून बनवते ताक. वाढून ठेवले ताट, रवींद्रपंतांना मारते मी आहोची आक. रवींद्रपंतांना मारते मी आहोची आक. महालक्ष्मीच्या देवीला, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रवींद्रपंतांचं नाव घेते, संक्रांत आहे आज. रामायण महाभारतात बघितले, रामायण महाभारतात बघितले असतील बाण. रवींद्रपंतांचं नाव घेते देऊन संक्रांतीचे वाण. आज संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. आज संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. हळदी कुंकवाचे रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. संक्रांतीच्या दिवशी काढते तिळाचे सत्व. संक्रांतीच्या दिवशी काढते तिळाचे सत्व. रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाचे महत्त्व. रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाचे महत्त्व. गुळानी येते तिळाला गोडी, गुळानी येते तिळाला गोडी. रवींद्रपंतांचं नाव घेते, आमची जोडी सगळ्यातच लई गोडी. आमची जोडी सगळ्यातच फार भारी. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी. रवींद्रपंतांचं नाव घेते, सुखी असावी रवींद्र प्रमिलाची जोडी.
प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा असावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा असावा साठा. पंतांच्या जीवनात माझा सगळ्या ठिकाणी अर्धा वाटा. पंतांच्या जीवनात माझा सुखदुःखात वाटा. असे हे नावं कितीही आणि कसेही घेतले तरी कमीच पडतात. घ्यायला पाहिजे, महिलांना येत नाही पण घ्यावे लागतात, कारण लागतं. म्हणून आज संक्रांतीचं निमित्त, संक्रांतीच्या निमित्ताने उखाणे. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद Pramila Brahmankar. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा, सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.